महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत नमस्कार आपण सर्वांना माहितीच आहे माझं नाव म्हणजे राजकीय प्रवासामध्ये सामाजिक जीवनात आपल्या भेटीघाटी होत असतात आपणाच परिचित आहे परंतु आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जाण्याकरता म्हणून मी माझा परिचय देतो मी सुनील गोप्टे राजकीय जीवनामध्ये साधारण गेले पंचवीस राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये साधारण पंचवीस ते तीस वर्ष कार्यरत आहे आणि आता पक्षाच्या मार्फत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी शहराध्यक्ष झालो नगरसेवक झालो आता प्रदेशवरती आहे वे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आल्या पक्षाच्या माध्यमातून आणि आता सध्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचा मी उपाध्यक्ष आहे महाराष्ट्राचा गेल्या सहा सात वर्षापासून मी किसान मोर्चाचा एक विंग मध्ये जास्त ऍक्टिव्हली काम करतोय त्यामुळे आपण कुठल्याही ज्या काही गोष्टी करतो त्या शेतकरीला केंद्रबिंदू ठेऊन करत असतो शक्यतो म्हणजे सर्वसामान्यांना असतोच पण शेतकरी जास्त केंद्रबिंदू किंवा फोकस असतो त्यामागचंही कारण काय आपली जी इकॉनॉमी आहे किंवा आपली संस्कृती आहे कृषी प्रधान संस्कृती आहे आणि आपल्या इथे शेतकऱ्याला बळीराजा असं म्हटलं जातं म्हणजे जगाचा पोशिंदा ज्याला म्हटलं जातं तो शेतकरी आणि आज आपण गेले अनेक वर्ष बघत असू तर शेतकरी हा नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा कुठल्या ना कुठल्या तरी अवकाळी पाऊस असेल कमी जास्त वादळ वारे असतील यामुळे कायमस्वरूपी त्याचं हातात तोंडाशी आलेला घास जातो आणि गेले अनेक वर्षात आपण बघत आलो की बिचारा बळीराजा जो जगाचा पोशिंत आहे तो अडचणीत असतो मग नैराश्यातून काही आत्महत्या विदर्भ मराठवाड्या या भागामध्ये होत असतात ते आपण वाचत असतो त्यावेळेला आपल्या डोळ्यात पाणी येतं की अरे शेतकऱ्यांनी आपल्या बंधूंनी आत्महत्या केली का तर त्याचं पीक हातात तोंडाशी आलेला घास गेला आणि तो कर्जबाजारी झाला म्हणून मोदी सरकार जेव्हा दोन हजार चौदाला पहिल्यांदा आलं तेव्हापासून त्यांनी शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवून एक कृषी बजेट विविध असं एक टार्गेट केलं की काय असलं पाहिजे आणि त्या रोडमॅपवरती आता काम करत असताना अनेक योजना आहेत आणि म्हणून मी असं ठरवलं की आपण ज्या काही योजनांचा लाभ जास्तीत जास्त शेतकरी बंधू असतील गोरगरीब कष्टकरी यांना देण्यात हा आपण प्रामाणिक प्रयत्न भारतीय जनता पार्टी म्हणून केला पाहिजे आता इथे आमचे किसान मोर्चाचे अध्यक्ष माझे सहकारी मिनिजी मसणे आहेत अनेक सहकारी माझ्याबरोबर या कामामध्ये खांद्याला खांदा लावून करत असतो तुम्हाला माहिती आहे की एकीनी काम जास्त होतं एकटा व्यक्ती फार मोठं काही काम करू शकत नाही आत्ता आम्ही ग्राम परिक्रमा यात्रा केली जो आम्हाला प्रदेशाने दिला होता कार्यक्रम आम्ही रायगड जिल्ह्यात आपल्या म्हणजे उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये तीन मतदारसंघ येतात कर्जत खालापूर आणि उरण कर्जत खालापूर एक उरण आणि पनवेल असे तीन विधानसभा मतदारसंघात तीन विधानसभा मतदारसंघा मिळून जवळजवळ <णाओं> तीनशे पंचेचाळीस गावांमध्ये आम्ही गावोगाव जाऊन मोदी सरकारनी ज्या दिलेल्या योजना आहेत त्या किती जणांना लाभ मिळाला ला। आणि जर मिळत नसेल तर आम्ही तुम्हाला देऊ असे तीनशे पंचेचाळीस गावात जाऊन आम्ही ग्राम परिक्रमा यात्रा केली अनेक ठिकाणी आम्हाला चांगला म्हणजे रिस्पॉन्स होता ही योजना आम्हाला मिळते कोणाची कार्यान्वित नाहीये तर आपण ती करून देऊ म्हणून आपण शेतकऱ्यांना आश्वस्त केलं आणि अनेक लोक लो आजही आपल्याकडे येत असतात मला सांगायला आनंद वाटतो की आपण या ज्या माझ्या जनसेवा कार्यालयात बसलेलो आहोत या कार्यालयाचं उद्घाटन माझ्या वाढदिवसाच्या दिवशी तीन वर्षापूर्वी झाली आता तिसरं वर्ष ह्या वेळ पूर्ण होईल तर या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आपण ज्या शासकीय योजना केंद्र सरकारची असेल राज्य सरकारची असेल विविध सत्तावीस अठ्ठावीस योजना रोज डायरेक्टली आपल्या जीवनामध्ये एफेक्ट करणाऱ्या आहेत त्यातल्या मुख्यतः ज्या योजना किसान सन्मान शेतकऱ्याकरता किसान सन्मान योजना असेल मागील त्याला शेतकऱ्या असेल नंतर तुमचं पीक पीक विमा असेल एक रुपयामध्ये ह्या सगळ्या योजनांचे लाभार्थी ई श्रम कार्ड असेल म्हणजे श्रमिकांसाठी ई श्रम कार्ड असेल किंवा आयुष्यमान भारत जी महत्वाकांक्षी योजना मोदी सरकारची आहे आयुष्यमान भारत त्याच्यामध्ये पाच लाख रुपयापर्यंत एका गरीब कुटुंबाला विम्याचं संरक्षण दिलं जातं की ज्याच्यामध्ये आपण उपचार करू शकतो अशा विविध योजनांचे आपण साधारण इथून साडे तेरा चौदा हजार या तीन चार वर्षामध्ये आपण लाभार्थी बनवले त्याच्या आधीपासून करतो पण याच्यामध्ये या या प्रामुख्याने जास्त बनवले ऑफिस झाल्यापासून लोकांना माहिती झालं इथे जी मी आपलं काम होईल म्हणून लोक यायला लागले ई श्रम आदिवासी बांधवांना आणि आपण इथून कुठलीही सुविधा दिली देतो ई श्रम कार्ड असेल आयुष्यमान भारत कार्ड असेल आबा कार्ड असेल किंवा करोना काळामध्ये पन्नास हजार रुपये ज्यांच्या घरात दुर्दैवी मृत्यू झाला त्यांची मदत कार्य असेल अशा सगळ्यांना आपण इथून लाभ दिले आणि ते लाभार्थी आपल्याशी कनेक्टेड आहेत कर्जत कालापूर तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये जवळजवळ किसान सन्मानचेच तीस हजार लाभार्थी आहेत आता बर आता सतरावा हप्ता परवाच आपल्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आला तर सतरावा हप्ता आल्यानंतर अनेक शेतकरी माझ्याकडे आले अरे आमचे आले नाही तर शेतकऱ्यांना माहिती नसतं काही वेळेला की आपल्याला दरवर्षी बँकेच्या नियमाप्रमाणे केवायसी अपडेट करावं लागतं तर तो हप्ता आपल्या अकाउंटमध्ये जमा येतो अनेकांना आपण सांगितलं ना आपण आपल्या ऑफिसमधनही आप केवायसी अपडेट करून देतो किंवा बँकेत जाऊन तुम्ही केवायसी अपडेट करा दरवर्षी केवायसी अपडेट करावं लागतं ती सुविधा आपण दिल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना लाभ त्याचा प्रॉपर मिळतोय अनेक लोकांचे फोन येतात आमच्या खात्यामध्ये जमा झाला आणि आता माझी त्यांना विनंती आहे आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना की या बाबतीत जास्त आपले पेपरवर्क पूर्ण करून आता पुन्हा किसान सन्मानचे लाभार्थी वाढवण्याकरता चालू आहे योजना तर आपण जास्तीत जास्त लोकांनी आपलं नाव नोंदवून त्याचा लाभ घ्यावा कारण आता पूर्वी सहा हजार फक्त केंद्र सरकार देत होतं आता राज्य सरकार त्याच्यामध्ये सहा हजार टाकून वर्षाला बारा हजार प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणार आहे त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असं सगळं काम करत असताना आपण हा ह्या प्रवासाचे आपणच मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत लो पोहोचवलेलं सुनील गोप्टे काय करतोय किंवा काय नाही आता हे आपला आज संवाद साधण्याचं कारण काय येत्या सत्तावीस तारखेला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण रॉयल गार्डन कर्जत येथे कर्जत तालुक्यातील गरजू शेतकऱ्यांना मग तो कुठल्याही पक्षाचा असेल भारतीय जनता पार्टीचा पाहिजे असं काय नाही ज्याला आवश्यकता आहे त्या गरजू शेतकऱ्यांना विविध मी आमचे पंचायत समितीचे अध्यक्ष असतील वॉर्ड अध्यक्ष असतील त्यांना कळवलं की तुमच्या विभागातून प्रत्येक झेडपी वॉर्डमधून पन्नास शंभर नावं मला द्या प्रत्येक पंचायत समितीमध्ये साधारणतः पन्नास तरी नावं द्या नेरळ पं नेरळ झेडपी वॉर्डमध्ये आता तसं काही शेती होत नाही म्हणून इतर पाच यांच्यामध्ये आपण टार्गेट दिलं त्यांना की या पाच पंचायत समिती वॉर्डमधल्या प्रत्येक शेत गावातील शेतकरी आपल्याला कसा कव्हर करता येईल किमान पाच तरी मला माहिती ही संख्या ही तुटपुंजी आहे फार मोठी नाही आहे कारण शेतकरी वर्ग खूप मोठा आहे पण गरजू असं बोललं किमान गावातील पाच वर्ग आणि शोधा हो आणि ते निपक्षपाती शोधा की कुठलाही पक्ष असा पाहिजे माझ्यात पक्षाचा आहे म्हणून दिलं असं नाही गरजूला द्यावं आणि आता माझ्याकडे आहे मी लिस्ट दाखवतो तुम्हाला सगळ्या विभागातून साधारणतः लिस्ट आलेली आहे साडेपाचशे लोकांची लिस्ट माझ्याकडे आलेली आहे आणि आपण त्यांना रॉयल गार्डनला सत्तावीस तारखेला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे आता आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष किसान मोर्चाचे जे आहेत ते तर शुवर येणार आहेत गणेशरत् बेगडे आमचे भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चाचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्षाप्रमाणे फादर बॉडीचे अध्यक्ष काल मागील त्यांची गोष्ट झाली बोलणं कर मी निमंत्रण देण्याकरता गेलो होतो पण दुर्दैवानी का होते सत्तावीस तारखेला अधिवेशन सुरुवात होते आणि ते आमदार सुद्धा आहेत विधान परिषदेचे परंतु त्यांनी मला साधारण सांगितले नव्वद टक्के तरी मी जमवतो जर संध्याकाळची वेळ सुनील ऍडजस्ट झाली तर मी येण्याचा प्रयत्न करतो असं त्यांनी आश्वस्त केलंय अजून एक दोन मान्यवर प्रसादजी लाड असतील चित्राताई वाघ आहेत माझा संपर्क झालेला आहे आज उद्याकडे त्यांच्याकडनं मेसेज आल्यानंतर फक्त आपल्याला मी तुम्हाला उद्या किंवा पर्वामध्ये इंटिमेट करतो की कार्यक्रम सकाळी होणार किंवा पूर्वनियोजित कार्यक्रम मी सकाळचा करायचा ठरवत होतो कारण मग काय होतं आपण तिथे आपला एक कार्यक्रम तास दोन तास चालतो पाच सहा वाजता चालू केल्यानंतर सात साडेसात वाजताच कार्यक्रम संपाला मग शेतकरी लांबून आलेला असतो आपल्याकडे फार खांडस पट्ट्यापासून इकडून आलेला असतो लांबपासून मग त्याला जाण्याची असुविधा होते म्हणून शक्यतो सकाळी करावा या मताचा मी होतो कारण पूर्वीचे दोन अनुभव आपण केले त्यावेळेला रात्री शेतकऱ्यांना जायला थोडं हे होत होतं फक्त आता या मान्यवरांचा वेळ जर मिळाला नाही तर आपण साधारण संध्याकाळी पाच साडेपाच वाजता कार्यक्रम करणार आहोत पण आज उद्याकडे ते अगदी स्पष्ट होईल म्हणजे की आपण कधी मी त्यांच्याशी इदगुत साधीन आणि कार्यक्रम पत्रिका पण टाकी आणि आपण जे काही काम करतोय ते तुमच्या मार्फतच लोकांपर्यंत पोहोचतं आता मला त्यांनी प्रश्न विचारले अनेक अनेकांनी परवा सुद्धा विकासजी मिरगणे माझे मित्र पत्रकार आले होते आपण समाजसेवा करत असताना काय काय करत असतो वाढदिवसाच्या निमित्ताने आपण पहिल्यांदा सुरुवात मी महिला मंडळ शाळेच्या आईपासून केली महिला मंडळची जी शाळा आहे ज्या महिला भगिनीच चालवतात आणि तिथे येणारे विद्यार्थी हे गोरगरीब कुटुंबाचे कष्टकरी मजूर कुटुंबातलेच आहेत आणि त्यांना लाभ मिळाला पाहिजे ला म्हणून त्या प्रत्येकांना आपण त्यावेळेला त्यांनी मला शंभर लोकांची लिस्ट दिली होती गणवेश द्या शंभर विद्यार्थ्यांना मी शंभर लोकांना गणवेश दिले होते एक वर्ष कॉम्प्युटर दिला एक वर्ष डोंबेशायत दिली म्हणजे सगळीकडे फिरून कन्याशाळा असेल वेगवेगळ्या विभागात आपण हे सगळं करत असतो तदनंतर आपण काम करत असताना राजकीय जीवनात सामाजिक जीवनात काम करत असताना आपण बघितलंय की वेगवेगळे वे उपक्रम आपण राबवले दर महिन्याला माझ्याकडे आरोग्य शिबिर होत असतं कानाचे यंत्र आमचे किरीटजी सोमय यांची ट्रस्ट आहे त्यांनी ना मी टायपच्या माध्यमातून पाचशे साडेपाचशे लोकांना आपण कानाचे यंत्र आपल्या माध्यमातून दिले अत्यल्प दरात दिले त्यांची टेस्टिंग केली आरोग्य शिबिर असेल दर महिन्याच्या पहिल्या रविवारी आपण तेरणा मेडिकल हॉस्पिटल म्हणजे हॉस्पिटल त्यांचे स्पे, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल किंवा दुसरी काही हॉस्पिटल यांच्याशी टाईप केलेलं आहे त्यांच्या थ्रू आरोग्य शिबिर होतं आणि त्या जे ज्यांना हार्टच्या म्हणजे ऑपरेशन पासून तुमची एन्जिओप्लास्टी असेल किंवा तुमचे किडनी स्टोन असेल युरिन स्टोन असेल यांची ऑपरेशन आतापर्यंत जवळजवळ शंभर एक लोकांची आपण त्याच्या माध्यमातून मोफत मध्ये ऑपरेशन करून दिली डोळ्याकरता आपण शंकर आयाच्या आयच्या माध्यमातून कॅम्प केले अनेकांना मोफत चष्मे दिले जवळजवळ चाळीस पन्नास लोकांचे कॅट्रॅक्टचे ऑपरेशन मोफत करून दिली असं सगळं आपण वाढदिवसाच्या निमित्ताने किंवा रेग्युलर जी कोर्समध्ये आपण हे काम करत असतो आणि हे आपण लोक पोचवावं आणि सत्तावीस तारखेच्या येणाऱ्या आगा आगामी कार्यक्रमाची आपण लोकांपर्यंत माहिती द्यावी आपल्या माध्यमातून मी करत असलेल्या सामाजिक उपक्रमांची माहिती व्हावी आपल्या सर्वांशी चर्चा व्हावी नेहमी आपण सांगितल्याप्रमाणे मी कधीही आपल्याला मला विशेष करून आपला आभार मानायचे आहेत की कधी मी एक क्लिक वरती तुम्हाला मेसेज टाकला तरी अर्जंटमध्ये आपले पत्रकार बंधू अगदी गुण आनंदाने ये माझ्याकडे येत असतात माझ्या मैत्रीच्या मैत्रीसारखे सगळे पत्रकारांशी संबंध आहेत त्यामुळे ते येतात मुळात म्हणून आपले सुद्धा आभार मानतो आता इथे आपण छत्री ठेवले कर्जत विभागामध्ये आपण साधारण अशा छत्री आपण कर्जत नगर परिषद हद्दीतील गरीब गरजू लोकांना आपण या लेबर क्लास असेल या लोकांना ती अफोर्डेबल नसते छत्री घेणं दीड दोनशे रुपयाची म्हणून आपण त्यांनाही वाटप करत आहोत अशा हजार छत्री आपण कर्जत नगरपालिका हद्दीत वाटत आहोत आणि त्या माध्यमातून समाजाचा उत्कर्ष कसं होईल मी कर्जतचं काहीतरी देणं लागतो कर्जत माझे कर्मभूमी आहे मातृभूमी आहे म्हणून या या विभागातील लोकांना चांगलं जीवन माझ्या माध्यमातून कसं सुखकर होईल याचा माझा प्रयत्न असतो हे सांगण्याकरताच आपण सर्वांना बोलवलेलं आहे आपल्याला जर काही प्रश्न विचारायचा असेल तर म्हणतात आपण किसान मोर्चा काम करतात तालुका शेती पावसाच्या एक पिकी एक पिकी पावसावर अवलंबून आता सध्या पावसाचा कारण जर बघितला तर पाऊस हा अवकाळी असतो किंवा शेतकऱ्यांचं पिकांचं बऱ्या प्रमाणात नुकसान होतं भात पिकाची पेरणी केलेली असते पाऊस पडत नाही दुबार पेरणी करावी अशा पद्धतीमध्ये भात पिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा खत खतबीबिया पोहोचवण्यासाठी काही आपण आपल्या माध्यमातून उपाययोजना किंवा काही राबवणार आत्ताच माझं परवा हा खत आपण वाटतोय शेतकऱ्यांना परंतु सर सर सगट सगळ्यांना मिळावं हो, याकरता आपली पंचायतचं कृषी विभाग पंचायतचं बीडीओनशी माझं बोलणं झालं त्यांना बी, बी आणि वाटपचा कार्यक्रम फक्त आता ही ही टेक्निकल अडचण आली की आपली लोकसभेची इलेक्शनची सहा तारखेपर्यंत आचारसंहिता होती आणि ह्यानंतर पदवीधरची आता इलेक्शन लागल्यामुळे पुन्हा एक तारखेपर्यंत आचारसंहिता आहे म्हणून त्यांनाही काही थोडी लिमिटेशन्स आली इवन दो खताच्या बॅगवरती सुद्धा काही बॅगवरती पंतप्रधानांचा फोटो होता म्हणून ऑब्जेक्शन लोकांनी घेतलं म्हणून त्यावेळेला खतही वितरित होत नव्हतं हा थोडासा प्रॉब्लेम आल्यामुळे पण आपण या शेतकऱ्यांकरता प्रत्येकाला बी बियाणं दर्जेदार बी बियाणं कसं देता येईल याकरता पंचायत समिती कृषी विभाग करून सर्व शेतकऱ्यांना प्रयत्न यांच्या महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल ऐकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी